नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप टेन घडामोडींवर. पुण्यात पुन्हा एकदा एक अपघात घडलाय. शहरात आणखी एक भयानक अपघात झाल्याची घटना समोर आली असून त्याचा एक भयंकर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगाने आलेल्या एसयूव्हीने टेम्पोला धडक दिली आहे, ज्यामध्ये टेम्पो ड्रायव्हर आणि क्लीनर असे दोघेही जण जखमी झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील एका नेत्याचा हा मुलगा असून हा कार चालवत होता. मंगळवारी पहाटेच्या पाच वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. हवामान विभागाने कोकण किनारपट्टीवर जोरदार पावसाचा इशारा दिला. येत्या काही तासात कोकण किनारपट्टी, कोकण घाटमाथा येथे काही ठिकाणी दोनशे एम एम ते पाचशे एम एम पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस कोसळण्यास सुरुवात झाली असून रत्नागिरी जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलाय. तर दुसरीकडे मुंबई आणि उपनगरात कल्याण, ठाणे, डोंबिवली येथेही पावसाची रिपरिप पाहायला मिळाली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जारवंडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वांडोली जंगलात बुधवारी झालेल्या चकमकीत नक्षल कॅन्डलचे मोठे नेते ठार झाले आहेत. त्यांची ओळख आता पटली असून त्यामध्ये सात पुरुष आणि पाच महिला नक्षलवाद्यांचा समावेश आहे. ठार झालेल्या सर्व नक्षलवाद्यांवर तब्बल तीनशेहून अधिक गुन्हे असल्याने शहाऐंशी लाखांचे बक्षीस होते. गडचिरोली पोलिसांच्या सी सिक्स्टी ते सेव्हन तुकड्यांचे जवळपास वीस जवानांनी हे अभियान राबवून नक्षलवाद्यांचा खात्मा केला आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात मागील काही तासाभरापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. परिणामी सखल भागात पाणी साचल्यास सुरुवात झाली असून अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या अंधेरी सबवे परिसरात देखील अडीच ते तीन फुटापर्यंत पाणी साचले आहे. त्यामुळे अंधेरी सबवे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. परिणामी अंधेरी पूर्व आणि पश्चिम परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. लोकसभा विधानसभा परिषदेची रणधुमाळी संपली. आता आगामी विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली आहे. अशातच अद्याप विधानसभेचे बिगुल वाजले नसलं तरी सर्व पक्षांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. लोकसभेप्रमाणे यंदा विधानसभेतही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी चुरस पाहायला मिळणार आहे. सर्व पक्षांकडून दावे प्रतिदावे देखील सुरू आहेत. अशातच सध्या ठाकरेंनी देखील विधानसभेचं मैदान मारण्यासाठी जागांची चाचपणी सुरू केली आहे. ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या मुंबई जिंकण्यासाठी ठाकरेंनी कंबर कसली आहे. मुंबईतील एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी पंचवीस जागांवर लढण्याची ठाकरे गटाची तयारी असल्याची माहिती समोर आली आहे. एकंदर मुंबईतील बहुतांश विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी ठाकरे गट आग्रही राहणार असल्याचं समजतंय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाची आता नोंद घेतली जाणार आहे. मंदिरातील सुरक्षा व इतर काही कारणांमुळे पोलीस प्रशासनाने दिलेल्या पत्रानंतर मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. याची सुरुवात आजपासूनच करण्यात आली आहे. त्यानुसार मंदिर संस्थेने मंदिराच्या गाभाऱ्यात जाणाऱ्या प्रत्येकाची नोंद ठेवण्याचा निर्णय जारी केलाय.
छगन भुजबळ हे खूप मोठे कलाकार आहेत. त्यांनी चित्रपटात देखील काम केलंय. खूप वेळा आपलं रंगरूप बदलून एक नाट्य निर्माण करण्यात छगन भुजबळ माहीर आहेत. छगन भुजबळ हे शरद पवारांकडे का गेले, कशासाठी गेले, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कसा हंगामा झाला हे सर्वांना माहिती आहे. पण शरद पवार हे मोठे नटसम्राट आहेत. त्यांची देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी प्रतिष्ठा आहे, असं संजय राऊत म्हणाले. लोकसभा निवडणुकीत कांदा प्रश्नावरून सत्ताधारी पक्षाला मोठा फटका बसलाय. आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. कारण राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने आता कांदा चाळींना वैयक्तिक स्वरूपात दिलं जाणारं अनुदान बंद केलंय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. आता दादर स्थानकाहून रोज दहा लोकल फेऱ्या सुरू होणार आहेत. सीएसएमटीहून सुटणाऱ्या लोकलमध्ये दादर येथे प्रवाशांना चढता येत नसल्याने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. रोज दादर येथे प्रवाशांना लोकलमध्ये चढता येत नसल्याची तक्रार प्रवासी वारंवार प्रशासनाकडे करत होते. याची दखल घेत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. अंधेरी स्थानकात प्लॅटफॉर्मला छत नसल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यांना भर पावसात भिजत लोकल पकडावी लागते, तर लोकलमधून उतरलेले प्रवासी देखील भिजत प्लॅटफॉर्म बाहेर जाताना दिसत आहेत.